मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात एखादा सातारचा माणूस असेल आणि तुम्ही त्याला कधी विचारलं असेल सातारचं फेमस काय आहे आणि तो जर कंदी पेढे म्हणून थांबला असेल फक्त, तर त्यांनी तुम्हाला अर्धवटच माहिती दिली आहे. कारण की सातारमध्ये कंदी पेढे सोडून बऱ्याचशा अशा डिशेस आहेत ज्या की फक्त साताऱ्यात बनतात आणि सुपर टेस्टी असतात. आपल्या पेजवर तुम्हाला त्या सगळ्या बघायला मिळणार आहेत. तर इथे आपण आज शेंगदाण्याचा म्हाद्या करतोय. जबरदस्त आहे, एकदम सिम्पल रेसिपी आहे. एका कढईत आपण जरासं तेल घेतलंय, त्यामध्ये जिरं टाकलंय आणि कांदा ॲड करून छान परतून घेतलाय. कांदा एकदा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये हिंग, हळद, घाटी मसाला किंवा कांदा लसूण चटणी हे टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. ओके, एकदा मसाल्यांचा कच्चा स्मेल निघून गेला की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. इथे मी 4 कांदे घेतलेले, त्याच्यात 4 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड केलं आहे. एकदा कूट छान परतून घेतलं की मग पाणी शिंपडून घालायचं आहे. एकदम भस करून ओतायचं नाही आहे पाणी, नाहीतर वेगळंच टेक्स्चर येऊन जाईल. आपल्याला असं थोडं ग्रेनी टेक्स्चरची अपेक्षा आहे, तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि परतत राहायचं आहे. नंतर थोडं जास्त पाणी ॲड करून परत त्याला पूर्ण ड्राय आउट करायचं आहे, म्हणजे कोरडा कोरडा मोकळा म्हाद्या खूप सुंदर लागतो. हा जबरदस्त असा आपला म्हाद्या रेडी झालेला आहे. आता भाताबरोबर खायला तुम्ही ह्याचं पातळ वर्जन देखील करू शकता. थोडा काढून घ्यायचा आपला सुक्का म्हाद्या भाकरीसाठी आणि नंतर त्याच म्हाद्यात थोडंसं मीठ आणि पाणी ॲड करायचं आहे. एकदम क्रीमी ग्रेव्ही तयार होऊन जाईल आणि हा पातळ म्हाद्या भाताबरोबर इंद्रायणी गरम गरम भात आणि त्यावरती हा म्हाद्या, आहा हा, एक नंबर कॉम्बिनेशन. मित्रांनो, नक्की हे ट्राय करा डिश आणि कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा.